तर मित्रांनो, वाहेगुरूचा प्रसाद खाल्ला आहे, मस्त छान होतं. आणि मित्रांनो, पहिले येत असताना तुम्हाला एक अजून एक सांगतो, या ठिकाणी असे एक एखादं कपडा जवळ ठेवा, परंतु आत्ता आल्यानंतर मात्र हे बघू शकताय, ही परिस्थिती अतिशय अवघड परिस्थिती आहे, परंतु इथली परिस्थिती मात्र खूप वेगळी आहे. इथं आल्यानंतर तुम्हाला काही सुचणार नाही, कुठं जायचंय, काय करायचंय. ज्यावेळेस जास्त फिरणं होतं त्यावेळेस मित्रांनो काय होतं बघायचं का, असं होतं आहे असं. आणि तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राहायची सुविधा जी आहे ती खूप खूप म्हणजे खूप बेकार आहे म्हणलं तरी चालेल, कारण राहायला. आणि अजून एक काय की यांच्या ज्या गाड्या वगैरे त्या सगळ्या 8 ते 9 किलोमीटर पाठीमागे आहे. संगम तर माझ्या समोर बघू शकता, हे आहे संगम. अंतर आम्हाला कापायला 5 ते 6 तास लागले, इतकी ट्रॅफिक आहे प्रमाणाच्या बाहेर. आणि ट्रॅफिक असूनसुद्धा इथे आतमध्ये गाडी कुठलीही सोडत नाही. आणि आतमध्ये येण्यासाठी तुम्हाला कमीत कमी 8 ते 9 किलोमीटरवरनं चालायला लागतं. हे महत्त्वाचं आहे, कारण की तुम्ही फक्त येणं हे महत्त्वाचं नाही, तुमच्याकडे चालण्याची तयारी पण असली पाहिजे, तरच तुम्ही इथपर्यंत पोहोचू. मित्रांनो शुभ सकाळ. महाकुंभमधली पहिली सकाळ. आणि तुम्ही बघितला असेल रात्री पोचलेला कालचा व्हिडिओ, आणि आज खरं तर सुरुवात आहे आपली या कुंभमेळ्यामधली पहिली सकाळ.
इलेक्शन.
आता आपण थोडंसं बाहेर दाखवतो तुम्हाला, हे बघा. अरे बापरे, तर मित्रांनो इथं झोपलो होतो आम्ही रस्त्याच्या कड्याला. ही गाडी आहे आमची. हे बघा माणसं सगळी चालले आता संगमावरती. तर मित्रांनो फायनली आम्ही झालो रेडी, आणि रेडी झाल्यानंतर आता चाललोय आम्ही थोडंसं इथला फेरफटका मारायला. आणि तुम्हाला काय महत्त्वपूर्ण माहिती आहे ती तुम्हाला देणार आहे आज मी. तर इथं आल्यानंतर कसं राहायचं आहे, किंवा तुम्ही आल्यानंतर कसं येऊ शकता, कुठपर्यंत येऊ शकता आणि कशा पद्धतीने इथला सगळा परिसर फिरू शकता ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर आता आम्ही चाललो आहे, सगळे कपडे वगैरे व्यवस्थित घातलेले आहे. आणि आज संध्याकाळी जर तुम्ही विचार केला, जर आपल्याला राहायचं असेल तर किती कॉस्टिंग येते आहे ते पण तुम्हाला महत्त्वाचं माहिती पाहिजे. कारण की जी ती लोकं आहे ते या महाकुंभाला 144 वर्षांनी येणारा हा महाकुंभ प्रत्येकाला पाहावासा वाटतो, परंतु इथं आल्यानंतर मात्र भरपूर अडचणी आहे, हे कुणीही दाखवत नाही आहे, दाखवलं पाहिजे. कारण येणाऱ्या प्रत्येक माणसाला इथं येताना आपापली तयारी करून आलं पाहिजे. कारण की मी तर तुम्हाला सांगतो, आज रात्री आम्ही इथं 3:30, 4:30च्या दरम्यान इथं पोहोचलो आणि आम्ही हे 100 वाराणसीवरनं ते प्रयागराजपर्यंत जे अंतर आहे ते 120 किलोमीटर आहे. आणि हे अंतर आम्हाला कापायला 5 ते 6 तास लागले, इतकी ट्रॅफिक आहे प्रमाणाच्या बाहेर. आणि ट्रॅफिक असूनसुद्धा इथे आतमध्ये गाडी कुठलीही सोडत नाही. आणि आतमध्ये येण्यासाठी तुम्हाला कमीत कमी 8 ते 9 किलोमीटरवरनं चालायला लागतं. हे महत्त्वाचं आहे, कारण की तुम्ही फक्त येणं हे महत्त्वाचं नाही, तुमच्याकडे चालण्याची तयारी पण असली पाहिजे, तरच तुम्ही इथपर्यंत पोहोचू शकताय. तर आता आपण सेक्टर 21ला आहे, सेक्टर 21-2ला आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे हा महत्त्वाचा रस्ता आहे, ज्या रस्त्याने सगळी लोकं ही संगमावरती चालल्यात. आणि इथं गर्दी आत्ताच पाहू शकता किती आहे. उद्या तर 29 तारीख आहे, शाही स्नान आहे आणि अनेक लोक खरं तर या प्रयागराजमध्ये दाखल झाल्यात आहे. त्याच्यामुळं गर्दीचं हा उच्चांक गाठणार आहे हे असंच दिसून येतोय. कारण की तुम्ही जर पाहिलं तर लोक ही 10-10 किलोमीटरवरनं चालून ह्या इथपर्यंत आलेली आहे. जर तुम्हाला राहायचं असेल किंवा राहण्याची ज्या सुविधा आहे त्या मित्रांनो ज्या फ्रीवाल्या आहेत त्या पूर्ण आता हाऊसफुल आहे आणि त्या तुम्हाला जर पेड करून घ्यायच्या असेल त्या सुविधा मात्र खूप महाग आहे. कुठलाही टेंट घ्या तुम्ही, हा 14,000 ते 15,000पासून पुढं चालू होतो आणि लाखापर्यंत जाऊन पोहोचतो. त्याच्यामुळे ज्याच्याकडे पैसे आहे तो याची नक्कीच सुविधा घेईन, परंतु ज्या सर्वसामान्य लोकांकडे आहे, ज्यांच्याकडे पैसे नाही, ते खरं तर त्यांचं खूप हाल आहे. कारण की या ठिकाणी आल्यानंतर लोक अनेक जागी झोपत येते, कुठंही झोपत येते आणि फक्त फक्त आणि फक्त त्या संगमावरती जाऊन आपली स्नान करण्याचा प्रयत्न करतात. प्रसाद आहे का?
प्रसाद आहे.
मग दे ना इकडं.
घे ना, जा ना, घे ना.
दे ना पण तू.
दोनच आहे.
आल्यानंतर तुम्हाला इथं जेवणाच्या सुद्धा काही जागी व्यवस्था आहे ज्या फ्री ऑफ कॉस्ट आहे. इथं बघू शकताय जे सेक्टर 22 आहे त्याच्यामध्ये तुम्हाला अशा पद्धतीने नंगर सुद्धा लावलेले आहे आणि ते तुम्हाला आजूबाजूला अनेक प्रसादासाठी जे प्रसाद दिला जातो फ्री, तो प्रसाद सुद्धा बघू शकता. इथे जिलेबी वगैरे आपल्याला दिली जाते प्रसादला.
आप आइए इधर बैठिए, थोड़ा बढ़ जाओ।
हात करा पुढं, हात. चपाती आहे, डाळ आहे आणि कढी आहे. असं आता जेवण आहे आणि भात पण आहे. तर आपण इथे येऊन फ्री ऑफ कॉस्ट इथं आपल्याला जेवण आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच या नंगरचा उपयोग करू शकता. मित्रांनो, वाहेगुरूचा प्रसाद खाल्ला आहे, मस्त छान होतं ते. सकाळचा नाश्ता तर आता झालेला आहे. इथं असे अनेक स्टॉल आहे, तुम्हाला इकडे तिकडे जर बघितलं तुम्ही तर अनेक जागी तुम्हाला हे नंगर पाहायला भेटेल. तुम्ही तिथं मस्तपैकी जेवू शकताय. मित्रांनो, आता आपण चाललो आहे ऐरावत संगम घाटाकडं, ज्या घाटाकडं आता सगळे लोक चालले आहेत. ते जाण्यासाठी तुम्हाला बघा अशी व्यवस्था केलेली आहे आणि तुम्ही त्या व्यवस्था त्याच्यामध्ये जाऊ शकताय.
हॅलो.
तर आता आपण आलो आहे ज्या ठिकाणी खरं तर त्रिवेणी संगम जिथं मानला जातो, ज्या संगमावरती आपण आलो आहे. आणि इथं बघा, बघू शकताय लाखो भाविक तुम्हाला या ठिकाणी या गंगेच्या तीर्थरूपी गंगेच्या पात्रामध्ये स्नान करताना पाहायला भेटतात. तर हे या ठिकाणी अनेक भाविक आहे ज्या ठिकाणी तुम्ही स्नान करताना बघू शकता आणि याच्यापेक्षा जास्त पब्लिक, याच्यापेक्षा जास्त भाविक तुम्ही या आजूबाजूला बघू शकता. खूप मोठा परिसर आहे आणि या परिसरामध्ये तुम्हाला फक्त आणि फक्त लाखोच्या संख्येमध्ये भाविक पाहायला भेटतात. मित्रांनो, अशा पद्धतीने आपण या संगमावरती आल्यानंतर या संगमामध्ये एकदा तरी डुबकी लावून आपलं जे काय असं लोक म्हणतात की जे काय पाप आहे ते धुण्याचं काम ही गंगा करते आणि या ठिकाणी डुबकी लावून जे काय आहे ते आपण या गंगेमध्ये आपण पवित्र होतो असं मानलं जातं. त्यामुळे येणारे येणारे हजारो नाही तर लाखो भाविक या गंगेमध्ये एक स्नान करण्यासाठी खरं तर इच्छुक असतात आणि ते त्यांना संधी भेटल्यानंतर ते या पद्धतीने इथे आपल्या परीने या ठिकाणी स्नान करत असतात. माझ्या आजूबाजूला बघू शकताय, अनेक लोक असे आहे की ज्यांना इथं आल्यानंतर कुठल्याही प्रकारचे रूम किंवा टेंट मिळाले नाही. ते लोक तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकताय, सगळे या ठिकाणी बसलेले आहे. खाली गरम लागावं नाही म्हणून या ठिकाणी तुम्ही बघू शकताय काही गवत आथरण्यात आलेले आहे. त्या गवतावरतीच हजारो लोक या ठिकाणी बसलेले पाहायला भेटतात. इथे या बाजूला जे तुम्हाला खांब दिसतात, या खांबावरती नंबरिंग दिलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला या इथे काही साऊंड सिस्टीम लावलेली आहे, ज्यामध्ये तुम्हाला प्रत्येक वेळेस एकच आवाज येतो की हे हरवलंय, ते हरवलंय, ते हरवलंय, ह्याची अनाउन्समेंट चालू असते. खरं तर वयस्कर लोक आहे आणि त्यांना बोलता येत नाही आणि ते जे त्या टोनमध्ये बोलतात ते बघण्यासारखं आहे, ते ऐकण्यासारखं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही या कुंभमेळ्यामध्ये आल्यानंतर तुम्हाला नक्कीच वेगवेगळे अनुभव येईल, जसे आम्हाला येत आहेत. आता आपण खरं तर हा कुंभमेळा आपण एका दिवसात फिरू शकत नाही, नक्की तिथपर्यंत जाऊ शकतो, कारण गर्दी खूप अफाट आहे. उद्या 29 तारीख आहे, त्यामुळे आज 28 तारखेला अनेक लोक, अनेक भाविक या ठिकाणी आलेले आहे. कारण उद्या जो शाही स्नान होणार आहे, जो मुहूर्तावरती, अमावस्येच्या मुहूर्तावरती, त्यासाठी अनेक लोक या ठिकाणी आलेले आहे आणि त्यामुळे गर्दीचं प्रमाण खूप आहे, म्हणजे खूप आहे. इकडं तुम्ही ह्या सगळ्या कुंभमेळ्यात फिरत असताना तुम्हाला कुठंही तुम्हाला जी सुविधा आहे ती कमी वाटणार नाही आहे. अनेक जागी तुम्हाला अशा पद्धतीचे शौचालय आहे, ज्या ठिकाणी पावलं पावली म्हणलं तरी चालेल, प्रत्येक जागी आहे. कुठेही कुणाची गैरसोय होऊ नये याचा खरं तर पूर्ण त्यांनी विचार केलेला दिसतोय. आणि हे जे तुम्हाला गवत दिसतंय, हे गवत कशासाठी असेल तर मित्रांनो, या ठिकाणी असे मध्ये मध्ये ट्रक भरून ठेवले आहेत गवताचे. त्या गवताचा उपयोग या ठिकाणी आलेले जे भाविक आहे, ज्यांना खरं तर राहण्याची काही सोय नाही आहे, त्यांच्यासाठी तुम्हाला इथे हे गवत खाली आतरून त्याच्यावरती झोपण्यासाठी त्याचा उपयोग करतात. असं या गवताचा उपयोग करतात. बघू शकता, ह्याच्या गवताचे ट्रक तुम्हाला मध्ये मध्ये लावलेला पाहायला भेटतात. आणि अशा पद्धतीचे कागद आहे, जे कागद तुम्ही इथनं घेऊ शकताय आणि त्याच्यावरती झोपू शकताय. अनेक लोक असे बघू शकताय तुम्ही इथं की त्यांना खरं तर कुठल्याही प्रकारचे रूम्स किंवा टेंट मिळाले नाही आहे, ती लोकं तुम्हाला या पटांगणामध्ये झोपलेली आहे. या महाकुंभमध्ये ज्यावेळेस आपण येतो त्यावेळेस तुम्हाला इथं आल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर मित्रांनो, तर या ठिकाणी जे असलेलं जे मॅप आहे हा पहिला तुम्ही समजून घेतला पाहिजे. सेक्टर किती प्रकारचे आहे, किती सेक्टरला आपण जायचं आहे, कुठल्या सेक्टरला आपण आलो आहे आणि कुठल्या सेक्टरपासून कुठं जायचं आहे, हे सगळं या मॅपवरती आहे. हा मी मॅप तुम्हाला दाखवतो आहे. ह्या मॅप तुम्ही लक्षात ठेवा आणि ह्या मॅप लक्षात ठेवल्यानंतरच तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित फिरू शकताय. तर ह्या मॅपचा पूर्ण एक स्क्रीनशॉट काढून ठेवा, जो की तुम्हाला नक्की उपयोगी पडेल. तुम्ही हरवले वगैरे तर तुम्ही इथं बघा, या साईडला एक अनाऊन्समेंटसाठी आहे, जे अनाऊन्समेंट करतात तिथं तुम्ही जाऊन अनाऊन्समेंट करू शकता. नक्की तिथली काय परिस्थिती आपण बघूया. तर हे बघू शकता, इथं हरवलेले बिछड़ों को अपने से मिलाने का परिवार. तर इथं बघू शकता, इथे तुम्हाला आपलं नाव सांगायचं आहे आणि अनाऊन्समेंट करतात समोर आणि तुम्हाला जिथं असेल तिथं ते पोहोचवण्याचा प्रयत्न करतात.
तर अशा पद्धतीने तुम्ही इथे आपली हरवले असेल तर तुम्ही इथे येऊन आपण अनाउन्समेंट करू शकतो या संपूर्ण परिसरामध्ये. आणि इथे एक हेल्पलाईन नंबर येतो आहे 1920. या नंबरवर सुद्धा कॉल केला आपण तर आपल्याला नक्कीच हेल्प इथं मिळते. एवढ्या मोठ्या परिसरामध्ये आपल्या आपल्या लोकांमधून एकदा सुटला की सुटला, कारण की तो काही तिथं येत नाही लवकर भेटायला त्याला. जर तुम्हाला आरोग्याविषयी काही समस्या असेल तुम्ही इथं बघू शकता. आरोग्यासाठी प्रत्येक सेक्टर वाईज प्राथमिक उपचार केंद्र आहे, ज्या ठिकाणी तुम्ही येऊन प्राथमिक उपचार घेऊ शकताय. असे इथे जेवढे सेक्टर आहे तेवढ्या सेक्टरवरती अशा पद्धतीचे दवाखाने म्हटलं तरी चालेल, प्रथम उपचार केंद्र तुम्हाला इथं पाहायला मिळेल प्रत्येक जागेवरती. वेगवेगळे आखाडे या साईडला, म्हणजे आखाडे तुम्ही बघू शकताय. अशा खाण्यापिण्याचे स्टॉलसुद्धा आहे, ज्याच्यामध्ये जे मंचुरियन, नूडल्स असे वेगवेगळे पदार्थ तुम्ही खाऊ शकताय. पाण्याची सुविधा इथे फुकट आहे. हे बघा पाणी, बटन दाबलं की पाणी. ओके, पाणी ओके. तुम्ही पाणी घेऊ शकता, एकदम फ्री ऑफ कॉस्ट आहे. त्यामुळे पाण्याची तुम्हाला हे सुद्धा सेक्टर वाईज तुम्हाला असे वॉटर आयटम पाहायला भेटेल, ज्याच्यामुळे तुम्ही पाणी तिथं घेऊ शकता. सुविधा एकदम एकदम भारी सुविधा आहे. खरं सांगतो तुम्हाला की तुम्ही या ठिकाणी फिरताना तुम्हाला कुठंच असं जाणवणार नाही की आरोग्याचे विषय असू दे किंवा तुमचे शौचालय असू दे, पाण्याची व्यवस्था असू दे, लाईटची व्यवस्था असू दे, एकदम व्यवस्थित आहे. ही पब्लिक बघू शकताय, बाप रे बाप, जितकी नजर जाईल तितकी पब्लिक आहे. आणि संपूर्ण इकडं संगमावर जे आहे, हा चौक आहे. या चौकामध्ये तुम्ही बघू शकता सगळे आखाडे इथं मेन मेन आखाडे जे आहे ते सगळे इथे आहे. त्यांच्या या कमान दिसतात आपल्याला. आणि मित्रांनो, पहिले येत असताना तुम्हाला एक अजून एक सांगतो, या ठिकाणी असे एक एखादं कपडा जवळ ठेवा, कारण की धुराळा इतका आहे की तुम्हाला त्या धुराळ्यामध्ये तुमच्या श्वासामध्ये सगळी मातीच माती जाईल, कारण की सगळीकडे धुराळा आणि धुराळा. त्यामुळे थोडंसं कपडा असा जवळ ठेवा, थोडंसं नाकाला बांधा थोडासा, कारण की इकडं आहे ना खूप म्हणजे खूप माती आहे आणि माणसं इतकी आहे की सगळ्यांच्या पायाने चालण्याने सगळीकडे माती उधळते. तुम्ही बघू शकता अख्खं पांढरा आणि पांढरी माती सगळी उधळलेली पाहायला भेटते. गाड्या पण बघा सगळ्या पांढऱ्या झाल्या.
उद्या जे 29 तारखेला जे शाही स्नान होणार आहे त्याच्यासाठी जी तयारी आहे, हे सगळे रथ आहे जे प्रमुख जे महात्मे आहे त्यांच्यासाठी आहे आणि अशी भरपूर लाईन आहे मोठी. मित्रांनो, येण्यावर विचार करा बरं का. बघा तुम्ही गर्दी बघा किती आहे, एकदम जास्त गर्दी आहे. आणि या गर्दीमध्ये इथं यायचं आणि ते सुद्धा आपले लेडीज वगैरे विचार करा, कारण की खूप ढकलाढकली आहे चाललेली आहे इथं. आणि तुम्ही या ढकलाढकलीमध्ये तुम्ही कधी काय होऊ शकतंय अंदाज येणार नाही आपल्याला. तर हे बघा,
एक बघला
जा जा भाई जा. मित्रांनो, आपण बोलतो प्रयागराजला यायचं आहे, महाकुंभाला यायचं आहे, परंतु इथली आल्यानंतर जी परिस्थिती आहे ही खूप बिकट आहे, कारण की खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. आणि जर तुम्ही शाही स्नानच्या वेळेस येणार असेल तर अवघडच आहे. तुम्ही जर इतर वेळेस आले थोडीफार तरी परिस्थिती व्यवस्थित आहे, परंतु आत्ता आल्यानंतर मात्र हे बघू शकताय ही परिस्थिती अतिशय अवघड परिस्थिती आहे. आणि अक्षरशः चेंगराचेंगरी होती का काय असं वाटतंय, कारण की इतकी गर्दी आहे, प्रचंड लाखोच्या संख्येने गर्द भाविक या ठिकाणी आलेले आहे, कारण की शाही स्नान आहे उद्या आणि या उद्याच्या शाही स्नानाला आपल्या हजेरी लागावं असे प्रत्येकाला वाटतंय, परंतु परिस्थिती मात्र खूप अवघड आहे. आपल्याला वाटतं की हा 144 वर्षांनी येणारा हा प्रयागराजचा हा संपूर्ण हा ही जो कुंभ आहे हा पाहण्याची प्रत्येकाची इच्छा आहे आणि या कुंभाला येऊन आपल्या हजेरी लावायची अशी प्रत्येकाची इच्छा आहे, परंतु इथली परिस्थिती मात्र खूप वेगळी आहे. इथं आल्यानंतर तुम्हाला काही सुचणार नाही, कुठं जायचं आहे, काय करायचं आहे आणि कशा पद्धतीने तुम्ही इथनं बाहेर पडणार ते सुद्धा तुम्हाला सुचणार नाही, कारण की इतकी मोठी गर्दी तुम्ही इथं पाहू शकता.
कुंभ तो हमने चौथी पांचवी बार कुंभ कर रहे हैं.
आम्ही जो मागाशी कागद घेतला होता तो कागद घेऊन आता असा झोपतोय मस्तपैकी. आता थोडा वेळ आराम करतो, कारण की आरामाची आता गरज आहे. पायाचे फार तुकडे पडल्यात आमच्या. बघा सगळे कसे झोपल्यात आणि तुम्हाला इथं आजूबाजूला सगळे लोक असेच झोपलेले दिसणार आहे. तुमच्या लक्षात येईल किती दमतं आहे या संपूर्ण परिसरामध्ये. आणि आता झोपण्याची गरज आहे, थोडा आराम करण्याची गरज आहे. चला थोडा आराम करतो. तर ज्यावेळेस जास्त फिरणं होतं त्यावेळेस मित्रांनो काय होतं बघायचं का, असं होतंय, असं सगळे झोपलेत. हे बघा, या कुंभ आपण ज्यावेळेस फिरायला येतो किंवा कुंभ पाहायला येतो आणि इथं आल्यानंतरची परिस्थिती जी आहे ती वेगळी आहे. तर मित्रांनो, आत्ता आपण आलेलो आहे संगम घाटाकडं, ज्या ठिकाणी खरं तर आपल्याला आत्ता आंघोळ करायची आहे या पवित्र अशा या गंगेच्या पाण्यामध्ये. तर मित्रांनो, जी काही लोक येतात ती सगळी संगम घाटावरती येतात आणि एक डुबकी लावण्याचा त्यांचा स्वतःचा मानस असतो. त्यासाठी खरं तर हजारो किलोमीटरवरनं या प्रयागराजच्या या महाकुंभाला आलेले आहे. आणि 144 वर्षानंतर आलेला हा योग कुणालाही घालूशी वाटत नाही. जे काय असेल ते एकदा तरी या प्रयागराजला येऊन भेट देऊन जाता येते. तर असं आपण पण आलोय, दिवसभर मस्तपैकी संपूर्ण हा परिसर पाहिला आहे. परिसर खूप मोठा आहे, एका दिवसात पाहता येणार नाही एवढं नक्की. परंतु आत्ता आल्यानंतर आत्ता संध्याकाळची वेळ आहे आणि आत्ता सगळं फिरल्यानंतर आता आपण करणार आहोत या पवित्र अशा या गंगेमध्ये स्नान. चला तर आपण आता स्नान करू. मी आता दर्शन घेतो पुढे या मावळणाऱ्या सूर्याचं आणि या सूर्याला साक्षी म्हणून आजचं स्नान करतोय. हा, एक, दोन, तीन. मित्रांनो, स्नान केलेलं आहे पण पाणी खूप थंड होतं, अक्षरशः डोकं जड झाले. परंतु या गंगेमध्ये या अमृततुल्य या पाण्यामध्ये आंघोळ केल्यानंतर जो आनंद आहे ना तो खरंच गगनात न मावणार आहे. ज्याच्यासाठी आपण इतका हट्टाच केला होता ते आता पूर्ण आलेलं आहे. बघा, मावळतीचा सूर्यास्त आहे आणि या साक्षीने इथं आंघोळ करणाऱ्याचे सगळी मनोकामना पूर्ण होते. तसेच बाह्य अंग असो किंवा अंतरंग याचे सगळे पाप धुतले जातात असंच म्हटलं जातं. हा जो अनुभव आहे हा तुम्ही प्रत्येक वेळेस इथं घेऊ शकत नाहीये, कारण की या ठिकाणी असलेला प्रचंड असा जनसमुदाय आणि सगळेजण पाहत असलेला सूर्यास्त खरं तर एक वेगळा अनुभव आहे. आम्ही सुद्धा आंघोळ केल्यानंतर इथं थोडा वेळ थांबलेलो आहे सूर्यास्त पाहण्यासाठी आणि पाहण्यासारखं आहे. तर नक्कीच तुम्ही जर महाकुंभाला येणार असाल तर संध्याकाळचा हा जो नजारा तुम्ही घालू नका आणि हा नजारा नक्की पहा. मावळलाय आणि सूर्य मावळल्यानंतर या ठिकाणी असलेली लाईटीची झगमगाट तुम्ही बघू शकताय. संपूर्ण परिसर हा पूर्ण रोशनाने फुलून गेलाय आणि प्रत्येक जागावरती भले मोठे लाईट लावल्यात. आणि आता खरं तर सगळी लोक या ठिकाणी आल्यानंतर संध्याकाळची वेळ आहे, त्यामुळे हळूहळू सगळेजण आपापली जागा निश्चित करून झोपण्याच्या प्रयत्नात आहे. सगळेजण लोक बघा, सगळे लोक झोपायच्या ह्याच्यात आहे. हे बघू शकताय समोरच्या साईड सगळ्यांनी आपापल्या जागा पकडल्यात. इकडे पण बघू शकताय, ह्या बाजूला पण बघू शकताय. हे बघा, हे बघू शकताय, संध्याकाळच्या वेळेवरती आपली जागा निश्चित करून झोपण्याच्या तयारीमध्ये आहे सगळी. आणि इथं जर तुम्ही किती जरी फिरले तरी तुम्हाला कमीच आहे. आणि संध्याकाळी तुम्हाला या ठिकाणी झोपायचं असेल तर तुमच्या जवळ जास्त जाड कपडे पाहिजे, कारण की संध्याकाळी इथं खूप थंडी आहे. नदीच्या किनाऱ्यावरती असल्यामुळं थंडी जास्त आहे आणि थंडीमुळं इथं तुमच्याकडे असणारे जे कपडे ते एकदम जाड पाहिजे आणि तुमच्या अंगावरती पांघरण्यासाठी जाड असलेली चादर किंवा अशा गोष्टी पाहिजे. त्यामुळं तुम्ही बघू शकता, एक माणसं आपापले अंगावरती भरपूर कपडे घेऊन आलेले आहे, कारण की इथं थंडीच जास्त आहे आणि या थंडीला जर तुम्हाला सामोरं जायचं असेल तर तुमच्याजवळ पांघरण्यासाठी चांगले कपडे हवे. जर पाहत असताना एक लक्षात आलं की इथलं जे नियोजन आहे ते खरंच खूप छान आहे आणि खूप मोठा परिसर आहे, खूप म्हणजे खूप. तुम्हाला जर हा सगळा परिसर नीट पाहायचा असेल तर मला तर वाटतं 4 दिवस सुद्धा कमी पडेल, कारण की इथं कुठल्याही प्रकारचं वाहन आतमध्ये अलाउड नाही आहे. त्यामुळे तुम्हाला पायी फिरायचं असेल तर एवढं चालणं हे मुश्किल आहे. तर अशा पद्धतीने आम्ही आजचा दिवस हा संपूर्ण इकडं काढलेला आहे. जितक्या दिवस हा महाकुंभ चालू आहे, या महाकुंभामध्ये सर्वात जास्त रेकॉर्ड ब्रेक गर्दी आज उद्या जे 19 तारखेचं जे शाही स्नान आहे, त्या शाही स्नानाच्या अगोदर खरं तर या ठिकाणी पूर्ण सगळीकडं जिकडं पाहावं तिकडं तुम्हाला लोकच लोक पाहायला भेटतात. हा आहे रस्ता जिथे ही लोकं बसलात, हे सगळे रस्ता आहे आणि या रस्त्यावरती बघू शकतात सगळी लोक लांबपर्यंत त्या रस्त्यावरती आपलं सगळं ठेवून या ठिकाणी आराम करतात. ते रूम वगैरे तुम्ही डोक्यात धरूच टाका. इकडं त्याची तयारी ठेवा. चालणं खूप महत्त्वाचं आहे, कारण की चालून चालूनच तुम्ही इथपर्यंत पोहोचू शकता. 10 किलोमीटरच्या पेक्षा जास्त लांब गाड्या तुम्हाला लावायला लागतात. त्यामुळे तुम्ही ते पण लक्षात ठेवा. येण्या अगोदर फक्त यायचं आहे म्हणून येऊ नका, सगळी तयारी करून तुम्ही या कुंभ. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा महाकुंभचा हा व्हिडिओ? प्रयागराजला आलो आणि प्रयागराजमधलं संपूर्ण प्रयागराज फिरायचा प्रयत्न केला. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जर तुम्हाला उपयोगी माहिती मिळाली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक आणि शेअर, तसेच आपल्या Datta Mhalaskar चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ठिकाणी, नवीन विषय घेऊन. तोपर्यंत.